रात्री जेवण करताना म्हातारीशी कशी ऍक्टिंग करून चर्चा करतो बघा, आणि तिचं बोलणं कसं असते, लय मजा येते.
मी उलटी लईच गोरी दिसते त्याची.
गोरी
पहिली गोरी होती काय, आता काळी झाली.
नाही, तू पहिल्यापासून आहे विश्वसुंदरी.
हा.
विश्वसुंदरी आहे पहिल्यापासून. तुला कसं को नवऱ्यानं पटवलं?
आता मी कसं पांढरी दिसायला लागली.
अगं बाई, फेअर अँड लवलीच्या आईला ओढा लावला आणि तू कसं गोरी दिसायला लागले ग बाई?
हं?
हा, मला तर काय सुचना.
कवा काढला होता फोटो माझा?
कवा काढला आता? हे लाईव्हच आहे की.
कवा काढला होता ग कुसमे कुसमे हे रेशमे, कवा माझा फोटो काढला होता?
खुसमे, अरे खुस खुसमे ग रेशमे पांढरा.
नुसता पंढरा.
अगं तो फेअर अँड लवली खाती का दही खाती? काय केलं हे तुझे नाटक?
दही खाते.
दही दही खाती र का फेअर अँड लवली म्हणून ती दही खाती? काय तुझं कळना बाया. लय तू दात पण अजून पण आहेत वे पडके भीती. आणि
काहीतरी टिंगल तरी करून आलाय, मला कळतंय.
मी कशाला केलं टिंगल? तुला एकदम बेस्ट दिसते.
मग माझ माझा आत्ताच्या आत्ताच कोणी फोटो काढला?
मला का माहित बाई, हे कॅमेरा चालू आहे, कोणी तुझा फोटो काढला?
आणि तू पण आहे त्याच्यातच.
मी पण आहे. अगं बाई, आणि तर टक्कल कसा पडला? तर माझ्या टाळू तुळले नाही का लहानपणी?
मग मगच मोठा झाला
मग हा मोठा पण झालं. तर माझं ढुंगण धुतलं का कधी?
नाही.
मग काय धुतलं?
तुझं डोंगान धुतलं नाही, गाण धुतली नाही, तोंड धुतलं नाही, हातपाय चोळलं नाही, तर काय केलं नाही.
म्हणून मी काळा झालो.
हम्म, म्हणून काळा झाला होय.
कोण आहे गोतारबाई? गोरी बाय मीच की आहे ना हो, तूच आहे.
अरे मीच काय तिथं तर.
तू एवढी गोरी असून कधी ही केले का फॅशन?
काय फॅशन म्हणजे?
फॅशन म्हणजे राशन घ्यायचं आणि त्याचं पीठ चोळून घ्यायचं तोंडाला. हम्म पिटवून नव, पीठ पीठ म्हणजे ते.
पिटवून पीठ लावायचं अंगाला कशा
हम्म गोरी दिसायसाठी गोरी. तू इंग्रजीच्या जमान्यातली एवढी गोरी कशी नाही म्हणली ग? तुझा बाप गोरा होता काय गोरी होते?
बाप गोरा होता,
बाप गोरा होता. आले
पिटू वडा घ्या.
युट्यूब
आई होती काळी सावळी.
माझ्यासारखी होय.
होय.
काय खाल्लंस तू आता?
कारलं.
कारलं खाल्लं वे. ती कडू असतं ग तुझ्या बोलण्यासारखं.
माझ्या बाजूला कोडा आहे.
हा, आता काय नाईन्टी लावत्या काय?
हा मोठा पॅक बनवू नको, चढल दारू पडतील कुठं तर.
अरे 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 सकाळी सोन्याला इचराय पाहिजे होतं.
काय
एक तुझ्या वाणीच पोरग होत आणि ती दारू पिऊन कसं वाटण चालत होतं, आम्ही दोघं हसून हसून मेलो.
माझ्या, अरे पण मी दारू कुठे पितो?
अरे पण ती चालत होतं कसं बघ की करसून चाललं होतं.
हो पडलं की आपल्या नाल्यात ग ते.
को खरंच कोण होतं?
तुझी बायको म्हणली ताट्या इथंच पड
बाई कोण नव्हते
होती की, ती म्हणली पड इथंच, दारू कशाला प्यायला
का त्याच्या मोहर होती, झाडाच्या आड बसली होती.
मोर न. हा आता काय करायचं ग बाय?
ती धनगराची होती का
मला का माहित धनगराची घसनगराची होती. ती म्हणती तारबाईची मी भाऊज लागत्या.
काय?
तारबाईची भाऊ
हे तसल्या छप्पन भावजा गेल्या उच्चाखात.
आ भाऊजा तुला तर एक भाऊ छप्पन भाऊजा, ती किडनी मेल
सगळं गाव ढग्याच आहे तर.
हाय का? लय पिऊ नको, चढायला पुन्हा झोपशील कुठं तर. <laughs> कसली म्हातारा असत्या, डुकराला लाज वाटेल.
कट पै पहिली तर कोर्स सरकारी दवाखान्यापाशी होती ती आहे ती का?
सगळी मेली, तूच उरले तेवढे
डुकर डुकर मी उरू दे
सगळे म्या खाऊन टाकले सगळे डुकर, तूच उरले.
सर.
लय पिऊ नको, चढत तुला.
हम्म.
हम्म गलास पालता म्हणजे आता दारू पित नाही, पालता गाठला की पेत कोट दारू नाही. हा सरळ केला, अजून नांटी पाहिजे का काय?